Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा गावातील तार कंपाऊंडमुळे विजेचा धक्का बसून मुलगा जखमी. श्रीगोंदा तालुक्यातील घोडेगाव येथील मोहनदादा माळी यांनी पोलीस निरीक्षकांना तक्रार अर्ज दाखल केलाय. त्यांच्या गावाशेजारील शेतजमिनीच्या तार कंपाऊंडमुळे त्यांच्या मुलाला विजेचा धक्का बसून तो गंभीर जखमी झाला. दिनांक 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता रोहित मोहन माळी लघुशंका करण्यासाठी जात असताना शेतातील कंपाऊंडला जोडलेल्या विजेच्या तारांमुळे त्याला करंट बसला. हा अपघात घडला. त्यामुळे रोहित गंभीर जखमी झाल्यानं त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. तक्रारदार मोहन माळी यांच्या म्हणण्यानुसार शेतमालक विश्वनाथ सीताराम फटे यांनी त्यांच्या शेतातील तार कंपाऊंडला वीज पेटी जोडणी करून कोणालाही पूर्वसूचना न देता करंट सोडला होता. यामुळे गावातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि कोणतीही मोठी दुर्घटना घडू शकते. सदर प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी मोहन माळी यांनी केली. यावेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शिवाजीराव गांगुर्डे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दत्तात्रय माळी, जिल्हाध्यक्ष संतोषराव पवार, दिनकर पवार, आबा पवार, घोडेगाव ग्रामपंचायत सदस्य सुरेश माळी, दादा माळी, मोहन माळी, हवसराव गोरे, भानदास माळी, आसाराम काळे, सोमनाथ गोरे व इतर एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी दत्तात्रय माळी, एकलव्य भिल्ल समाज संघटनेचा अध्यक्ष आहे. मी काल बारामतीला असल्या कारणाने काल मला येता नाही आलं. परवाच्याला सोमवारी 7-7:30च्या दरम्यान घोडेगाव या ठिकाणी आमचे भाचे असणारे मोहन माळी याचा मुलगा हा लघवीला गेला असताना मंदिराच्या समोर बसलेले होते, परंतु तो लघवीला गेला आणि त्या तार कंपाऊंडला करंट दिलेला होता आणि त्या तार कंपाऊंडला हात लावल्यानंतर तो चिकाटला गेला, परंतु शेजारीच 4-2 मुलं होती, त्या मुलांनी त्याला बचावण्याचं काम केलं आणि त्यांनी तिथून त्याला दवाखान्यात पोहोच केलं. आज तो आयसीयूमध्ये उपचार घेत आहे आणि ह्या मुलाला जर कायदेशीर ह्या मुलाच्या घटनेसंबंधित जर कायदेशीर कार्यवाही जर नाही केली तर मी माझ्या एकलव्य संघटनेच्या थ्रू मी सांगतो, आत्ताच भाऊंनी सांगितलं की आम्ही तीव्र आंदोलन करू, तसंच मी सुद्धा माझ्या संघटनेच्या थ्रू सांगतो की शासनाने या अशा लोकांवरती वचक ठेवल्या पाहिजेत, नाहीतर आम्हाला नक्कीच भविष्यात रस्त्यावर उतरावं लागेल, एवढंच मी माझ्या संघटनेच्या वतीने सांगतो.